नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही गेल्या वर्षी आपलं जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं बायोलॉजिकल खत घेतलं होतं उन्हाळ कांद्यासाठी.
बरोबर,
आता तुम्ही लाल कांद्याला वापरला, आता एक व्हिडिओ बनवला आपण आणि आता हा तुमचा परत उन्हाळ कांद्याचा डोस आलेला आहे. तर याच्यामध्ये जवळजवळ Neem Shakti power, potash, bio N P K, bone meal powder, कांदा स्पेशल आणि bio power six G plus, तर असं सहा प्रकारचे गोणे आहे. तर हे तुम्हाला रिजनेबल रेटमध्ये, कंपनी रेटमध्ये तुम्हाला मिळत आहे. आणि गेल्या वर्षी तुम्ही रिपोर्ट चांगले घेतले म्हणून तुम्ही चालू वर्षी पण ऑर्डर केलेले.
चालू वर्षी पण वापरलं.
तर इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते?
इतर शेतकरी बांधवांनी सगळ्यांनी वापरायला पाहिजे आणि त्यांना याचा रिझल्ट इतका भारी की कांद्याची टिकवण क्षमता पण चांगली वाढते.
हां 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 बरोबर
आणि आमचे कांदे अजूनपर्यंत होते, आता आठ दिवसापूर्वी विकलेले आम्ही.
बरोबर
दरवर्षी म्हणजे तीस चाळीस टक्के खराब व्हायची. यावर्षी समजा पंचवीस क्विंटलची गाडी जर भरली पंचवीस क्विंटलची गाडी जर भरली तर एक ते दोन कॅरेट फक्त डागी निघायची फक्त.
शेवटपर्यंत कांदे टिकले. बघू शकता हे शेतकरी बंधूंचे जे अनुभव आहे ते व्यक्त करता येते आणि त्यांचे लाल कांद्याला रिपोर्ट चांगले आले, उन्हाळ कांद्याला रिपोर्ट चाले चांगले आले.
लाल कांदे म्हणजे अशी कधी आली नाही, एक नंबर कांदे आले फक्त.
आणि गेल्या वर्षी त्यांचे पन्नास टक्क्याच्या वरती कांदे खराब होऊन गेलेले होते, पातळ झाले होते.
आणि करपा पण आला होता.
चालू वर्षी शंभर टक्का राहिले.
यावर्षी जास्त पाऊस असून पण कांदे एकदम भारी राहिले,
हो, म्हणजे चालू वर्षी कांद्याने जवळजवळ कांदे खराबच झालेले जास्त पावसामुळे, पण तुमचे झाले नाही.
खराबच झाले नाही, लगेच नाही काहीच खराब खराब झाले नाही. आजूबाजूचे बरेच कांदे खराब आलेले आहे.
बरोबर. तर धन्यवाद शेतकरी बंधू.